हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि हां, सर्वात पहिलं तर thank you so much for the six point nine K subscriber. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत मालाड इथे, कारण की इथे आहे खूप मोठा फिश मार्केट. आणि असं पण आता पित्र आहेत रविवारी, तर सर्वांना मच्छी घ्यावी लागेलच. तर आपण मालाडला आल्यात. मी आज तुम्हाला पूर्ण मच्छीचे अपडेट देईन, किती रेट आहे, काय आहे ते. आणि हा आज आहे बुधवार जोपर्यंत. तर चला जाऊया आता आपण फिश मार्केटमध्ये. मित्रांनो, इथून तुम्ही स्टेशनवर आले का सरळ या गल्लीत चालत यायचं, का इकडे आल्यावर पूर्ण मार्केट चालू होईल. हे बघा, इथूनच सुरुवात झालंय मित्रांनो, इथून झाली सुरुवात. हे बघा सर्व बागडे वगैरे इथून बघू शकता मित्रांनो. हे बघा सर्व मच्छी आहे मित्रांनो. इकडे खाजऱ्या. काकी केवढ्याला खाजरी? ही खाजरी केवढ्याला? आठशे रुपये. हे बघा मित्रांनो, ही खाजरी आठशे रुपये आहे. किती मोठी आहे बघू शकता तुम्ही. किती याचे? किती? हा किती याचे सांगा ना. पंचवीसशे रुपये. मित्रांनो, हे पंचवीसशेचा आहे. मित्रांनो, इकडे बोंबील, मांदेली, कोलब्या वगैरे आहे. ते बघा बोंबील आहेत. काकी कसा वाटा आहे हो कोलब्याचा, बोंबीलचा? किती आहे? दोनशे रुपये वाटा का? हा बघा मित्रांनो, हा दोनशे रुपये वाटा आहे. आणि काकी हा कितीला वाटा कोल कोलब्या? चारशेला दोन वाटे ना? हा मित्रांनो, हे बघा आहेत भले. काकी हे भले कितीला, केवढ्याला भले?
या पूर्ण सगळं बाराशेला पंधरा पिसा.
तर मित्रांनो हे बघा भले आहेत पंधराशे रुपये, बाराशे रुपये, बारा पीस आहेत. काकी केवढ्याला खाजरी सांगा ना?
सहाशेला.
सहाशे रुपये खाजरी एक. आणि दोन घेतला तर?
दोन घेतले ते बघ.
तर हे बघा मित्रांनो, खाजऱ्या किती मोठ्या आहेत. एक टोपला पंधराशे रुपये.
पंधराला.
तर बघा हे मित्रांनो पंधराशे रुपये आहे. हा या मोठ्या मोठ्या कोलब्या आहेत खूप, पंधराशे. हे बघा इथे सुरमई आहेत, बघू शकता तुम्ही. कितीला की आहे? कितीला? सहाशे रुपये एक. तर हे बघा सहाशे रुपये एक आहे. बागडे आहेत तीनशे रुपयाचे पंचवीस पीस आहेत, बघू शकता तुम्ही. पंधराशे रुपये ना. हा बघा पंधराशे रुपये वाटा आहे पापलेटचा. मोठे पापलेट आहेत.
मारवेची आहे ती.
हे बघा पापलेट किती मोठे आहेत, बघू शकता तुम्ही. हे चार हजार रुपयाचे सहा पीस आहेत. हे बघा सुरमई आहे, पंचवीसशेचे सहा पीस आहेत, बघू शकता. मित्रांनो इकडे अनलिमिटेड मच्छी आहे, तुम्ही काय घ्याल ना काय नाही. हे बघा तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे नक्की एकदा व्हिजिट मारा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, हे बघा हे दोनशे दोनशे रुपये वाटा आहे, बघू शकता तुम्ही. हे चारशे रुपयाचे आहेत, तीनशे रुपयाला देणार. खूप बोंबील आहे, तुम्ही बघू शकता. माझा हात आहे. हे बघा, हा बघा नारबा किती मोठा आहे, तीन हजार रुपयाचा आहे.
ये तीन सौ का लेने का.
तीनशे रुपये एक ना. मुशी कितने का? हजार रुपया. कितना सब? छे पीस. तर हे बघा मित्रांनो, मुशी हजार रुपये सहा पीस आहेत. ए कैसा आहे? सौ का तीन. हे बघा सौ के तीन, शंभरचे तीन आहेत. बघा पाकट पाचशे रुपयाचा आहे एक. मित्रांनो हे बघा, हे छोटे पापलेट आहेत थोडे, पण हे हजार रुपयाचे पूर्ण आहेत एवढे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो हे बघा टोनी आहे, टोनी बघू शकता, दोन हजार रुपये सर्व. कितना रुपये वाटा ये? हजार रुपये का. और वो बाजू वाला? ये पाच सौ का, ये हजार, दोनों हजार के और ये हजार के ना. बघा दोन हजार रुपयाचा एक आहे, खूप मोठा आहे. पण सुरमई ही पण खूप मोठी आहे, पंचवीसशेची एक आहे.
चार हजार का छे. तर मित्रांनो, चार हजारचे सहा आहेत. मित्रांनो, हे बघा, ही रावस आहे, अडीच हजार रुपयाची एक आहे. ते मी घेतले पापलेट पाचशे रुपयाचे बारा पीस आहेत ह्या काकींकडून.
पाच सौ का पुरा.
पाचशे का हे पुरा वाटा. ते चिंबुऱ्या काही कशा चिंबुऱ्या?
त्या पंधराशे.
पंधराशे सर्व. हे बघा, पंधराशे सर्व आहेत. हो, खूप मोठं मार्केट आहे, जवळजवळ ऑलमोस्ट मी सर्व कव्हर केलेलं आहे. आणि तुम्ही या इकडे नक्की, आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, आता भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हे बघा मच्छी सर्व.